C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Maharashtra शासनाच्या वतीनं आयोजित केलेल्या मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धेत पुणे विभागात कवठेमहांकाळ नगरपंचायतीनं तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेत एक कोटी रुपयांचं बक्षीस मिळवून कवठेमहांकाळ नगरपंचायतीनं बाजी मारली. ही माहिती नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी दिली. महाराष्ट्राच्या वतीनं राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपंचायती, नगर नगरपरिषदा यात शहर स्तरावरील मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीस पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत आयोजित केल्या होत्या. कालावधीमध्ये शहर चौकातील सुशोभीकरण, घनकचरा व्यवस्थापन, मैला व्यवस्थापन, प्लास्टिक बंदी अंमलबजावणी, अतिक्रमण हटाव मोहीम, स्वच्छता कर्मचारी वर्गाला शासकीय योजनांचा लाभ, स्वच्छ सुंदर व्यापारी क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र, मंदिर परिसर, सर्व प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र आणि नगरपंचायतीनं राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर मिळवली मिळवलेली पारितोषिकं या विविध घटकांचं मूल्यमापन केलं जातं. कवठेमहांकाळ नगरपंचायतीनं केलेल्या कामगिरीबद्दल पुणे विभागीय तृतीय क्रमांक मिळाला. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी याची निवड झाली. नगराध्यक्ष सिंधुताई गावडे, उपनगराध्यक्ष बद्रुद्दीन शिरोळकर, मुख्याधिकारी अवधूत कुंभार आणि सर्व सभापती, नगरसेवक उपस्थित होते. यावेळी सर्व नगरसेविका, अधिकारी, विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी यांच्या सामुदायिक परिश्रमामुळे कवठेमहांकाळ नगरपंचायतीला हे बक्षीस मिळाले असल्याचे गौरव उद्गार काढण्यात आले. पदाधिकारी, अधिकारी, सर्व कर्मचारी वर्गाचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. कवठेमहांकाळ शहरातील ग्रामस्थ, महिला, व्यापारी आणि तरुण वर्गाचं सहकार्य विविध उपक्रमामध्ये मिळालं. या सर्वांच्या सामुदायिक सहकार्यामुळे नगरपंचायतीची प्रगती होत आहे. सर्वांचे यासाठी मनपूर्वक अभिनंदन करत आहोत. अशा प्रकारे नागरिकांनी माझी वसुंधरा माझे सर्वेक्षण अभियानात सक्रिय सहभाग नोंदवून आपलं कवठेमहांकाळ शहर स्वच्छ, सुंदर आणि सक्षम बनवण्याच्या उद्देशानं सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी केलं आहे. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.